खरं म्हटलं तर कागल तालुक्यामध्ये या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक राजकीय नाट्य घडलं आणि या नाट्य घडल्यानंतर खरं म्हटलं तर माझा स्वभाव नाही की मुद्दा म्हणून माध्यमांच्या पुढे जावं, पण आपल्या सगळ्या माध्यमांनी येऊन त्याचं पोलखोल करण्यासाठी मला नेमकी विनंती केली. मी नेमकं काय घडलं ते सांगितलं आणि त्यानंतर काल कागल तालुक्यामध्ये भूकंप निर्माण झाला आणि हे जे सगळा विजय आहे यामध्ये माध्यमांचा सुद्धा फार मोठा वाटा आहे. माझी भूमिका लोकांच्या बरोबर पोहोचण्यामध्ये यशस्वी झाली. खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांनी जर चांगलं जरी काम केलं असतं तर जनतेचे डोळे उघडण्यामध्ये माध्यमांनी जे सहकार्य केले त्याबद्दल माध्यमांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. हा विजय मी त्यांना समर्पित करतो.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.